पुलावरून फेकलेल्या कृष्णासाठी सिव्हिल रुग्णालय देवदूत ठरलंय. आपल्या आजोळी पायी जाणाऱ्या एका मुलाला काही व्यसनाधीशांनी पुलावरून खाली फेकल्याची घटना घडली आहे. यामध्ये गंभीररित्या जखमी झालेल्या मुलाच्या दोनही पायांच्या घोट्यांची हाडं तुटली असून त्याला उपचारासाठी ठाणे सिव्हिल रुग्णालयात आणल्यावर घोट्यांची जोखमीची यशस्वी शस्त्रक्रिया ही पार पडली आहे. खर्डी रेल्वे स्टेशन जवळच्या गावात राहणारा कृष्णा मुकणे वयवर्ष 15 हा आपल्या आजीकडे चालत संध्याकाळच्या सुमारास जात असताना समृद्धी महामार्ग येथील पुलावरून जातेवेळी नशेत असलेल्या काही अज्ञात व्यक्तींनी दरम्यानच्या वेळेत कोणतेही कारण नसताना कृष्णाला उचललं आणि पुलावरून खाली फेकून दिलं. मात्र खाली पडून कृष्णा हा जबर जखमी झाला होता. त्याला उठताही येत नव्हतं. जवळच्या काही कामगार काम करत असताना त्यांना ही बाब लक्षात आली. त्यांनी कृष्णाची माहिती घेऊन आपल्या कुटुंबियांना कळवलं. दोन्ही पायांच्या घोटाला मार बसल्यामुळे त्याला तात्काळ ठाणे सिव्हिल रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. कृष्णाच्या दोन्ही पायांचा एक्सरे काढल्यावर घोट्यांची हाडं मोडली असल्याचं समजलं. तर सिव्हिल रुग्णालयात गेल्या काही वर्षात गुंतागुंतीच्या जोखमीच्या शस्त्रक्रिया ह्या यशस्वीरित्या पार पडत आहे. मात्र कृष्णाची काहीशी आव्हानात्मक शस्त्रक्रिया होती. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर धीरज महांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली ही शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. 15 दिवसात कृष्णाच्या दोनही घोट्यांच्या एकूण 3 शस्त्रक्रिया यशस्वी झाल्या आहेत. एका पायाला जखम असल्याने एक शस्त्रक्रिया विलंबाने करावी लागली होती. अज्ञात व्यक्तींनी आमच्या कृष्णाला पुलावरून खाली फेकलं. जखमी अवस्थेत बघितल्यावर आम्ही सर्वच घाबरलो, परंतु सिव्हिल रुग्णालयाने कृष्णावर जे उपचार केले यासाठी त्यांचे आभार मानावे तितकेच कमी, असं मुलाचे वडील दिलीप मुकणे यांनी कृष्णाच्या शस्त्रक्रियेसाठी खासगी रुग्णालयामध्ये मोठा खर्च आला असता, परंतु सिव्हिल रुग्णालयातील डॉक्टर आणि कर्मचारी वर्ग रुग्णांसाठी नेहमीच देवदूत होऊन काम करत असल्याचं या ठिकाणी त्यांनी सांगितलं आहे.
बोलण्याचे त्यांच्याकडे लँग्वेजचाही त्यांचा बॅरियर असतो. ह्या लोकांना मदत करणं हेच एक उद्दिष्ट असतं. त्याच्यामुळे आम्ही अशा सर्जरीज करतो आणि एक विनंती करतो मी सगळ्यांना की असं जर काही डिफिकल्टी आहे, जे काही ज्यांना गरज आहे त्यांनी कृपया यावं. प्रायव्हेटमध्ये याचा जर खर्च तुम्ही करायला गेलं ते मला वाटत नाही की 10-15 लाखापेक्षा कमी याला खर्च झाला असता टोटल सगळ्या गोष्टी, एवढे दिवस हॉस्पिटल स्टे आणि ट्रीटमेंट, मेडिसिन, इंजेक्शन्स आणि ऑपरेशन्स वगैरे. हे गोरगरिबासाठी अतिशय चांगली गोष्ट आहे. तर ही सगळ्यांनाही विनंती करेल मी, आव्हानही करेल की जास्तीत जास्त आमच्या जेवढ्या सरकारी संस्था आहेत त्याचा उपयोग करून घ्यायला पाहिजे. इकडे येऊन पेशंट दाखवायला पाहिजे, इथे ट्रीट करून घ्यायला पाहिजे. धन्यवाद.